नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांती स्पेशल तिळगूळ लाडू बनवण्याची सोपी आणि झटपट रेसिपी. आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने तिळगूळ लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आपल्याला लागणारं साहित्य आहे 0.75 कप किसलेला गूळ, 1 कप पांढरे तीळ, अर्धी वाटी भाजून साल काढलेली जाडसर शेंगदाण्याचा कूट आणि 1.5 चमचे तूप. सुरुवातीला आपण तीळ भाजून घेऊयात. एका कोरड्या पॅनमध्ये मध्यम आचेवर तीळ टाका आणि हलक्या तपकिरी रंगाचा होईपर्यंत भाजा. साधारण 3 ते 4 मिनिटातच तीळ हलक्या सोनेरी रंगाचे होतील आणि त्यांचा छान सुगंध यायला लागेल. त्यावेळी तीळ गार होण्यासाठी बाजूला काढून ठेवा. आता गूळ वितळवण्यासाठी एका कढईत 1 ते 1.5 चमचा तूप गरम करूयात आणि त्यात गूळ घालूया आणि मंद आचेवर गूळ वितळवून घ्या. यामध्ये थोडंसं पाणी घालून गुळाला छान एक उकळी येऊ द्या. जर तुमच्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट नसेल तर ज्यावेळी आपण तीळ भाजतो त्याच कढईमध्ये शेंगदाणे थोडे भाजून घ्या आणि त्याच्यावरची साल काढून त्याला जाडसर असं कुटून घ्या. आता तुम्ही पाहू शकता आपला गूळ वितळलेला आहे. याला एक छान अशी उकळी येऊ द्या. उकळी आल्यानंतर आपल्याला थोडंसं पाण्यामध्ये गूळ घालून बघायचं आहे. या गुळाचा जर छान असा गोळा तयार झाला हाताने तर आपण समजायचं की हा आता तयार झाला आहे लाडू बनवण्यासाठी. आता यामध्ये आपण भाजलेले तीळ घालायचे आहेत आणि जाडसर कुटलेला जो शेंगदाणा आहे तो देखील घालायचा आहे. गॅस हा मंद आचेवरच असायला हवा. आता आपण घालूयात थोडंसं वेलदोड्याची पूड आणि थोडंसं जायफळ आपल्याला घालायचं आहे किसून. वेलदोडे आणि जायफळमुळे लाडूला एक वेगळीच अशी छान चव येईल. आता आपल्याला हे मिश्रण एकजीव करायचं आहे. गूळ वितळवताना तो मंद आचेवरच वितळवायचा आहे आणि जास्त त्याला उकळी येऊ द्यायची नाही आहे. आणि पाण्यामध्ये पाक बघताना देखील फक्त गूळ गोळा होईल एवढाच बघायचा आहे. जर तो जास्त टणक झाला तर आपले लाडू देखील जास्त असे टणक होतील. आता मिश्रण थोडेसे गरम असतानाच आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत, नाहीतर मिश्रण थंड झाले तर आपल्याला लाडू वळायला अवघड जाईल. लाडू वळण्यासाठी तुम्ही हाताला तूप किंवा पाणी देखील लावू शकता आणि थोडे थोडे घेऊन आपल्याला छोटे छोटे असे लाडू वळायचे आहेत. आता मैत्रिणींनो, तुम्हाला सांगते की तिळगूळ लाडू आरोग्यासाठी कसे फायदेशीर आहेत ते. तर पहा, तिळामध्ये भरपूर कॅल्शियम, प्रोटीन आणि लोह असतो. यामुळे हाडांचे बळकटीकरण होते आणि शरीराला ऊर्जा मिळते. गूळ पचनशक्ती वाढवतो आणि नैसर्गिक गोडपणामुळे जास्त साखर खाण्याची गरज नाही. याशिवाय गूळ शरीराला उष्णता देतो आणि थंडीतील थंड वायूमुळे आपल्याला गरम देखील ठेवतो. तीळ आणि गूळ हे रक्तातील हिमोग्लोबिन वाढवतात, म्हणून हे लाडू आयर्नच्या कमतरतेसाठी देखील फायदेशीर आहेत. शेंगदाणे हृदयासाठी चांगले असतात कारण ते कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि रक्ताभिसरण देखील सुधारतात.
तर पहा मैत्रिणींनो, आपले लाडू देखील वळून झाले आहेत. तर मग तुम्हाला कशी वाटली रेसिपी? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल कृपया लाईक करा, शेअर करा आणि अशाच गोड रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.